नीलम गोऱ्हे जाताना घाण करून गेल्या असं वक्तव्य खासदार संजय राऊतांनी केलंय. नीलम गोऱ्हे विश्वासघातकी बाई आहे. गोऱ्हे लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात याची माहिती असल्याचं देखील राऊतांनी म्हटलंय. नीलम गोऱ्हेंच्या आरोपांवर संजय राऊतांनी हे जोरदार प्रत्युत्तर दिलंय. एका पदासाठी ठाकरे 2 मर्सिडीज घेतात असा आरोप गोऱ्हेंनी केला होता.
नीलम गोऱ्हे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ही त्यांची विकृती आहे. त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्यावं. ज्या घरात तुम्ही खाल्लं त्यावेळा आमदार झाला Uddhav Thackeray. मला आठवतंय बाळासाहेब ठाकरे म्हणाले, कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये? सुरुवातीला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी प्रश्न केला, हे कुठलं ध्यान आणले पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर. तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या, 4 वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या. काल नीलम गोऱ्हे या बाहेर पडताना पत्रकारांशी त्या बोलत होत्या खाजगी की मी महामंडळाला 50 लाख दिले उषा तांबेला म्हटलं. बोले, लोकांनी रेकॉर्ड केलेला आहे. मी 50 लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम लावला. जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते तरी 50 लाख देऊ शकते. भ्रष्टाचाराच्या लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात विचारा. लक्षवेधी लावायला, प्रश्न विचारायला, प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा. माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे असा आहे.